नमस्कार साहित्य उत्सव. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी साहित्य उत्सव घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. साहित्य उत्सवची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
नमस्कार, मी राजेंद्र चव्हाण तुमचं सर्वांचं स्वागत करतो. माझ्या वाचनात आलेल्या एका पुस्तकाविषयी आज मी तुमच्याशी बोलणार आहे. हे पुस्तक अतिशय सुंदर आहे, विचारांना चालना देणारं आहे आणि एका सत्याची जाणीव करून देणारं आहे. पुस्तकाचं शीर्षक आहे टॅलेंट is never enough. लेखक जॉन मॅक्सवेल हे खूप मोठे लेखक आहेत, वक्ते आहेत, ट्रेनर आहेत. एखाद्या गोष्टीकडे पाहण्याची त्यांची जी पद्धत आहे ती मला खूपच आवडते. या पुस्तकामध्ये लेखक आपल्याला असं सांगू इच्छितोय की जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी केवळ बुद्धिमत्ताच महत्त्वाची नाही, कारण असं असतं तर सर्वच बुद्धिमान व्यक्ती यशस्वी झालेल्या आपल्याला दिसल्या असत्या, पण तसं काही वास्तव नाही. म्हणजेच बुद्धीच्या सोबत इतरही काही गोष्टी आवश्यक आहेत असं लेखकाला म्हणायचं आहे. बुद्धी ही निसर्गाची देणगी आहे, प्रत्येकाला बुद्धी असते, परंतु तिचा योग्य विकास करणं आवश्यक असतं. परंतु केवळ बुद्धीच महत्त्वाची नाही असं सांगत असताना लेखक कुठेही बुद्धीचं महत्त्व नाकारत नाही, बुद्धीला कमी लेखत नाही.
बुद्धीसोबत इतरही काही महत्त्वाचे घटक असतात, त्यांनाही महत्त्व दिलं पाहिजे, हे लेखक आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, आत्मविश्वास, ध्यास, एकाग्रता, सराव, धैर्य, चारित्र्य, नातेसंबंध, सहकाऱ्यांसोबत काम करणं यासारख्या अनेक गोष्टी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असतात आणि या गोष्टीच आपल्या बुद्धीचं एका अर्थानं भरणपोषण करत असतात आणि म्हणून या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता स्वतःवरचा विश्वास बुद्धीला जगवत असतो आणि म्हणून स्वतःचा विश्वास महत्त्वाचा आहे. ध्यास आपल्या बुद्धीला ऊर्जा पुरवतो, एकाग्रतेने बुद्धीला दिशा मिळते, सरावाने बुद्धीला धार येते, धैर्य आपल्या बुद्धीची परीक्षा घेतं, चारित्र्य आपल्या बुद्धीचं रक्षण करतं, नातेसंबंध बुद्धीला प्रभावित करतात आणि सहकाऱ्यांसोबत काम करणं अर्थात टीमवर्क करत असताना आपली बुद्धी बहुउपयोगी बनत असते. बघा, म्हणजे हे सर्व घटक बुद्धीची मशागत करण्यासाठी, तिला योग्य आकार देण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. मग लेखकाचं म्हणणं आपल्याला पटतं की नाही? तर अर्थातच पटतं. लेखकाने एक सूत्र दिलेलं आहे, talent plus right choices equal a talent plus person. म्हणजे बुद्धीच्या बरोबर योग्य पर्यायांची निवड करणं आणि बुद्धी असताना व्यक्तीनं इतर काही गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं आणि या सर्वांचा समन्वय साधणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. याची जाणीव हा लेखक आपल्याला करून देतो. मला असं वाटतं की काही व्यक्तींना असं वाटत असतं की आपण जास्त हुशार नाही, आपल्याला फारशी बुद्धी नाही. तर आपण फारसे हुशार नसताना देखील, आपल्याला फारशी बुद्धी नसेल तरी देखील आपण आयुष्यामध्ये उच्चस्थानी पोहोचू शकतो, उंची गाठू शकतो. हा विश्वास देणारं, एक अत्यंत सकारात्मक असा संदेश देणारं हे पुस्तक आहे. आपण जरूर हे पुस्तक ऐकाल, ऐकावं असं मला वाटतं. नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.